नमस्कार. जगातील सर्वात मोठी लोकशाही आणि तिच्या केंद्रस्थानी आहे एक मशीन, electronic voting machine म्हणजेच E V M. आपलं प्रत्येक मत म्हणजे या लोकशाहीचा श्वास आहे, नाही का? मग चला, आज आपण ह्याच मशीनच्या आतमध्ये डोकावून पाहूया. एका मताचा संपूर्ण प्रवास कसा होतो आणि ते किती सुरक्षित असतं हे सगळं जाणून घेऊया. तुम्हाला माहितीये, भारताने डिजिटल मतदानाचा स्वीकार खूप आधीच केला होता. विचार करा, एकोणीसशे ब्याऐंशी साली केरळमध्ये पहिल्यांदा E V M वापरलं गेलं. पण खरा गेमचेंजर आला दोन हजार तेरामध्ये. तो होता V V P A T, म्हणजे voter verifiable paper audit trail. याच मशीनमुळे मतदारांना पहिल्यांदाच आपण दिलेलं मत नक्की कोणाला गेलंय याची एक छापील पावती बघायला मिळाली आणि यामुळे संपूर्ण प्रक्रियेतली पारदर्शकता कमालीची वाढली. ओके, तर आजच्या या प्रवासात आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी लोकशाहीचा हा डिजिटल आधारस्तंभ नक्की आहे तरी काय? मग मताची रचना कशी असते, त्यानंतर मतदाराचा प्रत्यक्ष प्रवास, त्यानंतर ती अतिशय महत्त्वाची सीलिंग प्रक्रिया, मग तो सगळ्यांना पडणारा हॅकिंगचा प्रश्न आणि शेवटी कागद की पिक्सेल, काय जास्त चांगलं? चला सुरू करूया. पहिला मुद्दा, लोकशाहीचा डिजिटल आधारस्तंभ. आता बघा, भारताची निवडणूक म्हणजे काही साधी गोष्ट नाहीये. हा एक महाप्रचंड सोहळा आहे. कोट्यावधी लोक मतदान करतात आणि या एवढ्या मोठ्या प्रक्रियेच्या अगदी केंद्रस्थानी आहे E V M. याच मशीनमुळे या संपूर्ण प्रक्रियेला गती आणि अचूकता मिळते. ठीक आहे, तर आता या मशीनच्या आत नक्की काय आहे ते बघूया. म्हणजे मताची रचना कशी असते. बघा, E V M प्रणाली म्हणजे फक्त एक मशीन नाहीये. खरं तर ती तीन मुख्य घटकांनी बनलेली आहे आणि हे तिन्ही घटक एकमेकांना जोडून काम करतात. आणि यातला एक सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे V V P A T. सोप्या भाषेत सांगायचं तर हे एक छोटंसं प्रिंटर आहे जे मत दिल्यानंतर एक कागदी पावती छापतं. यामुळे होतं काय की मतदाराचा विश्वास वाढतो, कारण आपल्या मताचा एक प्रत्यक्ष पुरावा डोळ्यांना दिसतो, जो त्या डिजिटल मताची खात्री देतो. मग हे सगळं काम करतं कसं? बघा, सगळ्यात आधी येतं बॅलेटिंग युनिट, म्हणजे ज्यावर मतदार बटन दाबतात. ते जोडलेलं असतं व्ही व्ही पी ए टीला आणि मग V V P A T जोडलेलं असतं कंट्रोल युनिटला, जिथे आपलं मत फायनली स्टोअर होतं. एकदम सरळ आणि सुरक्षित साखळी आहे ही. चला, आता आपण थेट एका मतदाराच्या भूमिकेत शिरूया. विचार करा, एक मतदार मतदान केंद्रात गेला आहे. मग तिथे नक्की काय काय होतं? मत देण्याची प्रक्रिया घडते तरी कशी? प्रक्रिया तशी खूपच सोपी आहे. मतदान अधिकारी कंट्रोल युनिटवरचं बॅलेट बटन दाबतात आणि मशीन तयार होतं. मग मतदार आत जाऊन आपल्या पसंतीच्या उमेदवारासमोरचं निळं बटन दाबतो आणि मग काय होतं? एक लाल दिवा लागतो. व्हीव्हीपीएटीच्या काचेच्या खिडकीत सात सेकंदांसाठी एक पावती दिसते आणि मग येतो एक मोठा बीप आवाज. हा आवाज म्हणजे मत यशस्वीरित्या नोंदवलं गेल्याची पक्की खूण. आता येतो एक अत्यंत महत्त्वाचा भाग, सीलिंग प्रक्रिया. बघा, मतदानाची प्रक्रिया जेवढी महत्त्वाची आहे ना, तेवढीच किंबहुना त्याहूनही जास्त मतदान सुरू होण्यापूर्वीची ही सुरक्षा प्रक्रिया महत्त्वाची आहे. याला सीलिंग म्हणतात आणि ही एक इतकी काटेकोर प्रक्रिया आहे की तीच या मशीनच्या सुरक्षिततेचा खरा पाया आहे.
तर हे कंट्रोल युनिट जे आहे ना, त्याचे मुख्य चार भाग असतात: डिस्प्ले, कॅन्डिडेट सेट, रिझल्ट आणि बॅलेट. पण आपल्याला लक्ष केंद्रित करायचंय ते रिझल्ट विभागावर. का? कारण याच विभागाला मतदानापूर्वी इतकं पक्कं सील केलं जातं की निकालात नंतर कोणताही बदल करणं शक्यच होत नाही. या सुरक्षेचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा थर म्हणजे ग्रीन पेपर सील. हे एक विशेष नंबर असलेलं कागदी सील आहे. विचार करा, हे एकदा लावलं की रिझल्ट बटनापर्यंत पोहोचण्याचा मार्गच बंद. ते बटन दाबायचं असेल तर हे सील फाडावंच लागतं आणि हे सील फक्त आणि फक्त मतमोजणीच्या दिवशी सगळ्या उमेदवारांच्या प्रतिनिधींसमोरच तोडलं जातं. त्यामुळे जर हे सील आधीच तुटलेलं आढळलं तर याचा सरळ सरळ अर्थ होतो की मशीनसोबत छेडछाड झाली आहे, एकदम स्पष्ट. ही प्रक्रिया पण खूप बारकाईने केली जाते. बघा, हे ग्रीन पेपर सील आतील दरवाजाच्या स्लॉटमधून आत टाकलं जातं आणि मग तो दरवाजा बंद केला जातो. एवढ्यावरच थांबत नाही, त्यानंतर त्यावर एक स्पेशल टॅग लावला जातो. त्याला दोऱ्याने बांधून मेळाने सील करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही संपूर्ण प्रक्रिया सर्व राजकीय पक्षांच्या एजंटच्या समोर होते. बरं, आतला दरवाजा तर सील झाला, मग बाहेरील दरवाजाही सील केला जातो आणि मग येतो सुरक्षेचा शेवटचा आणि सर्वात मजबूत थर, स्ट्रिप सील. हे म्हणजे एक लांबडं चिकट स्टिकर असतं, जे अक्षरशः संपूर्ण कंट्रोल युनिटभोवती गुंडाळलं जातं. या अशा एकावर एक बहुस्तरीय सीलिंगमुळे मशीनमध्ये कोणी भौतिक छेडछाड करेल याची शक्यता जवळजवळ शून्य होते. ओके, सीलिंग झालं, सगळं झालं. आता येऊया त्या मिलियन डॉलर प्रश्नाकडे. तो प्रश्न म्हणजे EVM हॅक होऊ शकतं का? हा प्रश्न नेहमीच चर्चेत असतो, नाही का? चला तर मग या मशीनची जी तांत्रिक रचना आहे तिच्या आधारावर या प्रश्नाचं उत्तर शोधायचा प्रयत्न करूया. इथे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. सगळ्यात मोठी चिंता काय असते की ईव्हीएमला बाहेरून म्हणजे इंटरनेटवरून हॅक करता येतं का? तर याचं उत्तर त्याच्या डिझाईनमध्येच आहे. EVM हे एक स्टँडअलोन युनिट आहे, म्हणजे ते इंटरनेट, वायफाय किंवा ब्लूटूथ कशालाच जोडलेलं नसतं. दुसरी चिंता की कोणी मशीन उघडून त्यात छेडछाड करू शकतो का? तर नवीन एम थ्री मशीन्समध्ये सेफ्टी मोड आहे, म्हणजे जर कोणी मशीनचं बाहेरील कव्हर उघडण्याचा प्रयत्न केला तर मशीन थेट बंद पडतं, अकार्यक्षम होतं. आणि हो, या मशीन्स बनवतो कोण? तर भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि ई सी I L या सरकारी कंपन्या, तेही कडक सुरक्षेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर काय, EVM हे एका साध्या डिजिटल कॅल्क्युलेटरसारखं आहे. त्याचं बाहेरच्या जगाशी काहीही देणं घेणं नाही. ते कोणत्याही नेटवर्कला जोडलेलं नाही. कोणी छेडछाड करायचा प्रयत्न केला तर ते थेट सेफ्टी मोडमध्ये जाऊन बंद पडतं. प्रत्येक मतासाठी व्हीव्हीपीएटीमुळे कागदी पुरावा मिळतो आणि मतदानापूर्वीची ती कठोर बहुस्तरीय सीलिंग प्रक्रिया तर आहेच. तर मग इतकं सगळं समजून घेतल्यानंतर आपण एका महत्त्वाच्या प्रश्नापाशी येतो, कागद की पिक्सल?
म्हणजे आपल्या लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी नेमकी कोणती प्रणाली जास्त योग्य आहे? आणि हो, E V M बद्दल एक आश्चर्यकारक गोष्ट. एका कंट्रोल युनिटला तब्बल चोवीस बॅलेटिंग युनिट जोडता येतात. याचा अर्थ काय होतो, तर एकाच निवडणुकीत एकाच मशीनद्वारे तब्बल तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांसाठी मतदान घेता येतं. विचार करा, केवढी प्रचंड क्षमता आहे या मशीनची. आणि मग शेवटचा प्रश्न हाच उरतो, E V M विरुद्ध मतपत्रिका, कोणती प्रणाली जास्त विश्वास ठेवण्यासारखी आहे? एकीकडे आहे E V M, जे वेगवान आहे, कार्यक्षम आहे आणि ज्यात मानवी चुका होण्याची शक्यता खूप कमी आहे. आणि दुसरीकडे आहे पारंपरिक मतपत्रिका, जी आपल्या डोळ्यांना दिसते, हाताना स्पर्श करते, जिचा एक भौतिक पुरावा असतो. हा खराच एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे. तर आजच्या या आपल्या माहितीच्या प्रवासात आपण E V एमला आतून बाहेरून समजून घेतलं. आशा आहे की ही माहिती आपल्याला आवडली असेल. अशाच प्रकारच्या गुंतागुंतीच्या विषयांवर अधिक सोप्या भाषेत माहिती मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या वेळी एका नव्या विषयासह.